आपण महिलांच्या शौर्याच्या कहाण्या पाहिल्या असतील. सध्या महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण सुरू आहे, जिकडे तिकडे नद्यांना पूर आलेला आहे आणि अशा प्रसंगी आपण बऱ्याच वेळा पाहतो सेल्फी घेण्यासाठी म्हणा किंवा फिरण्यासाठी पर्यटक जातात आणि अशा पर्यटकांना वाचव वाचवताना यश येते, कधी अपयश येते. परंतु असंच एकदा शेतामध्ये ही घटना घडलेली आहे. अनेक शौर्याच्या कहाण्या आपण पाहिल्या असतील. नगर जिल्ह्यातील ही कहाणी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. एका माऊलीनं दोन मुलांना मुलांचा प्राण वाचवलेला आहे आणि हा प्राण कसा वाचवला पाहूया त्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. आपण इतिहासामध्ये पाहतो जिजाबाईंचं शौर्य आपण पाहिलं असेल, त्याच्यानंतर ताराबाई शिंदे असतील किंवा आपण सर्वात महत्त्वाचं म्हणजे हिरकणी असेल. हिरकणी आपल्या बाळाला दूध पाजण्यासाठी ती गडावरनं कशी खाली होती ही कहाणी आपण आणि ही ऐतिहासिक कथा आपण सर्वांनी वाचलेली आहे, ती पाहिलेली आहे. अशी हिरकणी आपण महाराष्ट्रामध्ये पाहिलेली आहे काय? तर अशी नव्याने हिरकणी आधुनिक महाराष्ट्रामध्ये आपल्याला पाहता येते. काल परवाच आपण पाहतोय नगर जिल्ह्यातील कोपरगाव तालुक्यात एक धरण आहे आणि त्या धरणाचं पाणी हे धरणाचे दरवाजे उघडल्यामुळे त्या गावाला पा पूर आला आणि पूर आल्यानंतर ताराबाई पवार नावाच्या महिलेने दोन मुलाचे प्राण कसे वाचवले आपल्या लक्षात येते. धारणा धरण धरणाचे दरवाजे उघडल्यानंतर गोदावरी नदीला पूर आला आणि या गोदावरी नदीच्या पाणी या पात्रामध्ये कृषीपंप काढण्यासाठी तीन भाऊ एक गेलेले होते. संतोष, प्रदीप आणि अमोल हे तीन भाऊ कृषीपंप काढण्यासाठी गेले आणि हा पंप काढत असताना त्या नदीच्या पात्रातलं पाणी एवढं वाढलं की हे तीनही भाऊ वाहून जात होते आणि वाहून जात असताना तिथेच बाजूला शेळ्या आणि मेंढ्या चारणाऱ्या एका महिलेने अर्थात ताराबाई पवार यांनी पाहिले आणि या मुलांना वाचवण्यासाठी त्या पुढे सरसावल्या. त्यांनी क्षणाचाही विलंब न करता या ताराबाईंनी आपल्या अंगावरली साडी काढली आणि साडी काढून मुलांच्या दिशेने ती फेकली आणि दोन मुलांना त्यांना वाचवण्यामध्ये यश आलं. संतोष नावाचा मुलगा मात्र वाचला नाही, परंतु प्रदीप आणि अमोलला मात्र त्यांनी वाचवलं. खरं तर ही ताराबाईची शौर्याची कहाणी ही आपल्याला अनेक कथांना आणि कहाण्यांमधून दिसून येते, परंतु ही वास्तवातली कहाणी ताराबाईंची आपल्या लक्षात येते. खरं तर आता पर्यटना पर्यटनस्थळी आपण पाहतो, काल परवाच एका ठिकाणी अख्खं कुटुंब पाण्यामध्ये वाहून गेलं होतं आणि परंतु या ठिकाणी अनेक महिला होत्या, अनेक पुरुष होते, परंतु एकाच्याही डोक्यामध्ये आलं नाही की त्यांच्या दिशेने काय फेकावं. परंतु ताराबाई ह्या अशिक्षित असल्या तरी त्यांनी मात्र याचा क्षणाचाही विलंब न लावता कुठलंही प्रशिक्षण नसताना सुद्धा आपल्या अंगावरली साडी काढली आणि साडी काढून मुलांच्या दिशेने फेकली आणि मुलांच्या दिशेने साडी फेकून ताराबाईनं खऱ्या अर्थानं आपलं शौर्य दाखवलं आणि त्या दोन मुलांना वाचवलं. एक एका मुलाला वाचवण्यात अपयश आलं तरी दोन मुलाचे जीव मात्र वाचवण्यामध्ये ताराबाई यशस्वी ठरल्या. खरं तर खरं तर ही घटना बघितल्यानंतर आपल्याला जरी साधी वाटत असली तरी ती तितकी साधी नाही, कारण आपल्यासमोर एक घटना घडत आहे, दोन मुलं वाहून जात आहेत आणि ते मरणाच्या दाढेमध्ये उभे आहेत. अशा प्रसंगी चांगली चांगली माणसं गोंधळून जातात, काय करावं ते समजत नाही. परंतु जिजाबाईचा वारसा घेऊन चालणाऱ्या ताराबाई ताराबाईंचा वारसा घेऊन चालणाऱ्या ताराबाई आणि सोबत हिरकणीचा वारसा घेऊन चालणाऱ्या या नव्या हिरकणीनं, या आधुनिक हिरकणीनं खरं तर त्या मुलांना वाचवलं आणि त्या दोन तरुणांचा जीव या माऊलीमुळे वाचला. एकाला वाचवता नस नस नसेल आले, परंतु दोन मुलांना वाचवल्यानंतर आपल्या लक्षात येतं की ताराबाई ह्या अशिक्षित जरी असल्या परंतु त्यांची जी काही त्या क्षणी कुठलाही गोंधळ न करू देता त्यांनी त्या मुलांना वाचवलं. प्रतिक्रिया देताना त्या म्हणाल्या की ती माझी लेकरं, माझे भाऊ, माझे भाचे असं समजून मी अंगावरली साडी काढली आणि त्या मुलांच्या दिशेनं फेकली आणि त्या मुलांना वाचवलं. खरं तर शेळ्या मेंढ्या चारणाऱ्या ताराबाई आणि त्यांचे छबुराव पवार त्यांचे मिस्टर हे दोघंही तिथेच होते आणि दोघाही पती पत्नीनं या लेकरांना वाचवलं. खरं तर हा काळ जो आहे पावसाळ्याचा आहे, जिकडे तिकडे पाण्याचे पाण्याच्या समस्या आहेत, पूरग्रस्त परिस्थिती आहे. अशा प्रसंगी आपण प्रसंगावधान राखून अशा काही लोकांना मदत करणं खरं तर ताराबाईपासून आपण शिकण्यासारखं आहे. धन्यवाद.